अ दर्शन यश आला कलंगड आणलं खायला, लय मोठा आहे हो कलंगड. आला तू म्हणला फोनवर कलंगड घेऊन या खायला, कलंगड आणलंय खायला. चिरायचं का गार आणलंय मस्त मोठं लट, लय कलंगड आहे, लय गुळमाट लागतंय.
हो.
मी खाऊन बघितली पोट भीती एक.
लोक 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 योगेश भाऊन कलंगड आणलंय.
बाय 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 बाय, लईच मोठं कलिंगड आणलंय.
अहो दर्शन म्हणला कलंगड घेऊन या खायला, काय आणू म्हणला तर म्हणला कलंगड घेऊन या. मग मी बी आणले हे टप्पाऱ्याच्या टप्पाऱ्या कलंगड दिसते. हे बघा केवढा आहे बघा हे.
लईच मोठं आहे बाय.
चला गडे आता कलिंगडीचीच पार्टी कर.
खायला नुसती एकच नंबर लागतंय.
बघू आता कापूनच बघू कसं लागतंय ते.
लय कापायचं जाता कापायचं का दर्शन?
होय.
दर्शन यश कापायचं का?
हा.
मग
खरबूज घेऊन बसलाय.
येस कोणी जायला होतं कलिंगड आणायला?
म्या दर्शननी दोघांनी बी सांगितलं.
होय दर्शू?
आणि मला हे खायचंय आता. योगेश भाऊनी हे पहिलं आणलं आणि परत त्याला हे आणलं.
बर चालतंय, चला चला खाऊयात आता कलिंगड. बसा. ए
कापायचं राव, गार होईल पोटात तेवढंच.
ए योगेश भाऊ, राव लय उन्हाचंच र दवंड हल्ली लय.
चाकू आहे का?
आलो म्हणलं यावं, दर्शन सांगितलं मला बी दम निघाला, म्हणलं यावंच आता घेऊन. हे बघा कसं आहे कलंगड, लय मोठा आहे, लय भारी लागतंय.
होय होय, लयच मोठा आहे पण कलिंगड, खतरनाक. येस दर्शन खाणार का तो कलिंगड?
हम्म.
तुला आवडतं कलिंगड?
त्याला उचल ना की.
मला बघा, बघा बघा, उठून उभं राहिलं,
हा.
बघू बघू.
इथं असं खाली ठेवलं.
हा इकडं बघ. उचललं गडे, उचललं गडे. दर्शन तुझ्या माझ्या एवढंच आहे ना कलिंगड. पडल दादा.
अहो सात किलो वजन आहे त्याच.
ए पोरा, डोक्यात पडल.
होय सात किलो वजन आहे.
दादा, डोक्यात पडल.
सात किलो वजन केलं मी येताना तर सात किलो भरलंय बघा.
होय लईच मोठा आहे गडे. चला खाऊयात मग.
कसं कापलंय.
आणि उन्हाळ्यामध्ये मंडळी, उन्हाळ्यामध्ये कसं असं गार थोडं खायला बरं वाटतं आहे का नाही?
होया.
हा
हाय.
कलिंगड्यात गारवा असतो. जरी कलिंगड
दादा, दुसरं एक ताट आण.
मीठ लावून खायचं दादा, मीठ बघा, मीठ आणलंय
हा जरी कलिंगड खरबूज किती जरी उन्हात तानात आली ना तर त्याच्यामध्ये गारवा असतो आहे का नाही?
ते मीठ लावून खायचं मस्त लागत,
मस्त लागते, मस्त म्हणजे लय मस्त.
जा दादा, दादा एक ताट आणखी. अजून अजून
कसं कसं मोठं पाक.
हे हे भाऊ आपल्या फॅमिलीला बोलवा की राव कलिंगड खायला.
गार पडलंय नुसतं. या तुम्ही पण कलंगड खायला.
या.
आणि कसं लागतंय कसं नाही.
सांग कसं लागतंय कसं नाही.
सांगा लाजताय का काय राव तुम्ही?
नाही मी इकडे गेलतो असं फिरवायला लागलो होतो, हिरवी बाजू दाखवा म्हणलं असं बघा हे
असं झालंय काय? बर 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 चालतंय मग. गोड आहे का कसं आहे? चाकी लावली होती त्याला?
नाही दुसरं खाऊन बघितलं ह्याच्या जोडीचं गुळमाट झार लागलं नुसतं.
आणि बघा म्हणजे आपण कधी कलिंगड खाताना का नाही चाकी लावून बघतो. चाकी म्हणजे काय माहिती आहे का ते?
नाही त्यातलं पाणी गळतं बाहेरचा हवा त्या चाकीमध्ये कस तरी फुसफुस लागते, म्हणून मी ह्याला नाही चाकी लावली.
हा होतं तसं फुसकं होतंय.
त्याला म्हणलं चांगलं जर नाही निघलं तर तुला आणून माघारी देणार आहे.
<laughs>
हा तर
दादा बस खाली, खाली बस. तू सर
हा बर बर
आपण चिरू आता.
माग ते.
चला चाकू घ्या.
चला चिरूया.
दर्शू, तू सर माग. खरबुजावाल्या सर.
हे योगेश भाऊ चिरते तो काय खरबूज? हो काय आय कुठनं सुरुवात देठ काढायचा असतो काय खाली?
आम्ही धरतो.
हम्म
डेट काढायचा, त्याच्यातलं पाणी करायचं आणि नळ लावायचं खाली आणि प्यायचं.
हो तसं बी करते दादा आहे का नाही?
हा, करते ती.
दर्शू तो कधी केलं का तसं नळ लावून पाणी प्यायला?
नाही नाही केलं.
<laughs>
मोबाईलात बघते ती वा.
गोड लागतंय का रे? लागतंय गोड?
आडवं चिरू का उभं चिरू ह्याला आधी.
आड शिरा लय मोठा आहे.
आडवं
मोठा आहे लय.
हा
आतलं कस तरी झालंय. लय गोड दिसतंय.
हम्म गोड आहे हो काय खरबूज.
आहे का?
लय गोड असेल ही तर आता.
आला का दर्शक आपल्या फॅमिलीला बोलू का खायला?
या खायला या खायला
कसं लागतंय खरबूज? खरबूज कसं आहे?
चांगलं.
आहे ना?
हम्म
येस दादा,
हम्म
हे बघा लाल भडक खाय नुसतं.
कलिंगड कसं आहे?
हे बघा
मी एखादी पुढं खाऊन सांगा राव कशी झाली ती.
कशी झाली
म्हणजे उन्हानं कसं म्हणजे गोडवा आहे का नाही त्याच्यात?
म्हणाल कशी झाली.
हे बघा
लय गोड आहे.
कसं
मस्त गार आणि गुळमाट आहे.
वा,
दादा तसं करत असेल तुम्ही दर्शन
या खरबूज कलिंगड खायला.
बोटाला लागत.
अरे देवा हे नीट खा की, ते असं कसं खाल्लंय?
दादा काय अर्ध्या अर्धाच खायला लागला का?
मला टरबूज खायचं होतं.
कलिंगड एवढं मोठं आहे ना, आपण
ए दादा, ती मिठाची भरणी कुठे ठेवली बाबा?
अर्ध सुद्धा संपायचं नाही आपल्याला,
मिठाची भरणी भरणी बारकी असं असं मारायचं
हम्म
अर्ध सुद्धा संपायचं नाही का नाही?
टाकायचं
अर्धच खायचं आता, एवढं सरायचं नाही.
म्हणजे खाऊन टाकावं तेवढं फ्रीजच्या वासना लागते.
ए लका.
हे असं काय झालं हो?
काय झालं?
ते नाही काय नसतं ते.
गोडा गिराव कलिंगड
हम्म
हो बघा बघा हा बघा खाऊन
बघू.
गोड आहे हो.
हम्म
हे लागलेल्यापेक्षा लय गोड आहे.
हम्म
खाऊन बघा की एक. सगळ्यापैकी वेगळा वेगळा कलर असतो.
हे काय चालू आहे?
भारी.
लागल चाकू दमाने. पूजा काय बोललोच नाही तू तर एवढा कलिंगडीच्या नादात मी व्यस्त जाईल.
मला टेन्शन आलंय, मला खायला येईल का कलिंगड? मी दात काढलाय,
अरे बापरे, <laughs> दात पडलाय तुझा.
काढला उपसून.
अरे बापरे,
आणि का आता हे असलं निबार काय खायचं म्हणलं की तिथंच जात काय. दादा ते भरणी कुठं ठेवली रा तू त्या दिवशी घेतलेली तुम्ही त्याच्यावर मीठ टाकून खायला, एवढी एवढी बारकी नेली होती ती.
रस्ता काय नाही माहिती. हाण टाकते.
टाकू काय मीठ टाकायचं योगेश भाऊ?
खाया बोलावं राव मंडळीला आपल्या फॅमिलीला.
चांगलं लागतंय हो. हम्म
कापा हे असं असं कापा.
हम्म तुम्ही तर बोलू सुद्धा ना खायला माणसांना,
लागल चप या म्हणलं की हो.
लय खायच्या आधी पडलाय तुम्ही.
मी खरबूज नाही बघा का खात, मला येत होतं पित्त ढेकरा येते त्या, म्हणून मी कलंगड तेवढं खातो आवडूच.
हे पाण्याचं प्रमाण लय असतं खरबुजापेक्षा कलिंगड्यात लय पाणी असतं.
आता काय करा,
पाणीच पिऊ नका म्हणा.
हां पाणीच पिऊ नका. आणि महत्वाचं आता जाणार आहे तुम्ही घरी, तर जाताना आई भावाला एक अजून एक असंच न्या.
हो हम्म आमच्या बी आईला आवडतं कलंगड.
हम्म हम्म
नाही चांगलं असतं ते उन्हाळ्यात कलिंगडे खाल्लेले ते म्हणजे खात जावा आता उन्हाळ्यात फळं खात जावा जास्त, जे पाण्याचे फळं आहेत का नाही म्हणजे नारळ कलिंगड.
हम्म
सफरचंद ही खाण्यापेक्षा कलंगड, खरबूज, काकडी हा
उन्हाळ्यात ना
काकडी फळात नाही येत.
हे खरबूजच खात बसले.
दर्शूला कलिंगड लय आवडतं, म्हणून खरबूज सोड नाही किती आधी. त्याचं म्हणणं असं की आधी खरबूज खाऊन घ्यावं म्हणजे नाहीतर उडायचं, उडल नाही तर.
हा.
उठलेलं असलं.
आणि पुन्हा कलिंगड मोठा आहे, उडत नाही कोणाला. अर्धच राहिले तिकडं, अजून अर्धच उडत नाही.
हे सर ना आता एवढं आहेच ना खाली तर पुढे केवढं
छान. मग बघा मंडळी, योगेश भाऊने आणलंय दर्शनसाठी कलिंगड, पण नाव झालं दर्शनचं, गाव आमचंच झालं. <laughs>
दर्शन बसला टरबूज खाताना आम्ही.
अरे काकी हे सगळंच काकी, हे सगळंच काकी काकड काढ,
दर्शन बसला हे खात खरबूज आणि आम्ही कलिंगड्यावर लावला दणका.
खाऊ वाटत नाही.
काय होत नाही त्याला, खा.
हम्म
नको खाऊ बरं, राहू दे. हो का असं असं टाकून दे त्याला.
चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जरा
जरा जरा या.
योगेश भाऊ बोला दोन शब्द.
चला खातो मग कलंगड आता.
खावा दमाने, वी काढून खावा.
जेवलो नाही अजून जरा सकाळपासून.
चालतंय, चला आता कलिंगड खावा म्हणजे जरा थोडं पोट भरतंय आणि मग जेवण करूयात.
मी ह्याच्यावर
अगं बाई.
हम्म चला
हम्म
सगळे जेवण करूयात आपण.
बाय मंडळी.
आज आहे धुलवण.
येस दादा, बाय करा.
Bye bye family.